इथून हलला की ध येतो धनु. टोटली अनप्रेडिक्टेबल रास. माणूस अर्धा, घोडा अर्धा. माणूस असेल तुमच्याशी उत्तम वागेल, घोडा असेल तुम्हाला घोडा लावेल. हां, पण धनुकडं एक आहे, घोड्याची चपळता आणि माणसाची बुद्धिमत्ता याचं मिक्सचर येते. त्यामुळं कुठलाही प्रकल्प स्पीडनी जर हलवायचा असेल तर त्या प्रकल्पावर धनाच्या माणसाची नेमणूक करावी. आठ तासामध्ये बारा तासाचं काम करणारी ही रास आहे. प्रचंड एनर्जेटिक, प्रचंड तडतड करणे. म्हणजे जर समजा एक असं हे म्हणून तुम्ही प्रयोग म्हणून बारा राशीच्या बारा माणसांना जर सांगितलं की तुम्ही हा किल्ला चढून जायचं, पहिला जाईल तो धनेचा असेल. कारण एनर्जी अशी नुसती रक्तात सळसळ सळसळ करत असते. हे तुम्ही एखाद्या बिल्डिंगमधनं समजा उतरत असाल आणि समोरनं एखादी व्यक्ती तीन तीन चार चार पायऱ्या घालून पटापटा चढताना दिसली ना, ओळखून घ्या ही धनेची आहे. असीम उत्साह धनेत सापडणार. तेवढीच ही रास मूडवर डिपेंड आहे. म्हणजे एखाद्या तलावात गेली, म्हणजे ते काय आपण म्हणतो धबधब्याच्या इथं गेली, चार तास नुसती धबधब्यात शांत बसूनही राहू शकते. तिथं असीम उत्साह संपलेला नसतो, तिथं उलट एनर्जी ते गोळा करत असतात. गॅदर करणे म्हणतो जे आपण, ध्यानात रमणारे असे. आजकाल खूप जण म्हणतात बाबा आम्ही मेडिटेशन करतो, आम्ही मेडिटेशन करतो, पण ॲक्च्युअल मेडिटेशन परफेक्ट पद्धतशीर करणारी रास जर म्हणाल तर ती धनुरास आहे. पण ते वळत नाहीत, लवकर नाही वळत मेडिटेशनकडं. एक ती गुरुची रास आहे, पण गुरुचा वार्धक्य तिला कधीच येत नाही. आपण अर्ली यंग स्टेजमधली गुरुची ती रास आहे. त्यामुळे तुम्ही बघा, सत्तरीचा धनेचा म्हातारा असेल ना, तर तो असं शेजारच्याला विचारतो, अरे आपलं काय वय झालंय का ध्यानधारणा करायचं किंवा मा जपमाळ ओढत बसायचं? आहे धडधाकट तोच तो, पण हिंडून फिरून घेऊ की. त्यापेक्षा असं करू, या शनिवार रविवार तुला ध्यानधारणा करायची आहे ना, आपण लोणावळ्याला जाऊ. तिथं एक मंदिर आहे ते ब्रह्मकुमारीचं का याचं रामदेव बाबाचं, तू जाऊन तिथं ध्यानधारणा करतोस तोपर्यंत मी दोन तीन पॉईंट बघून येतो. धनेचा माता निश्चित लक्षात घ्या, सत्तरीत देखील त्यांचा उत्साह कमी झालेला नसतो. हातात काठी आहे, पांढरा शुभ्र ड्रेस आहे, पांढरा शुभ्र केस आहेत आणि काठी टेकत टेकत त्या मंद पडणाऱ्या पावसात एखाद्या घाटात हिंडताना दिसला ना, ओळखून म्हातारा धनेचा आहे. अवखळपणा त्यांचा संपतच नाही. समोरच्याला वर्म काढून हिणवणं धनेला परफेक्ट जमतं. ते असं बोलता बोलता देखील हे करून बस का मग बोलू का ते, असंही समोरच्याला म्हणतील. काही नसतं यांच्याकडं बोलण्याकरता, पण समोरच्याला तो आत्मविश्वास बघून तो डचकतो, चायला या म्हाताऱ्याला आपलं काही माहिती आहे का काय? नाही नाही तसं नाही काका, पण ठीक आहे ना, राहू दे ना, शांत राहा की मी बोललोय का काय तुला, असंही करून त्या समोरच्याला गप्प करतील. हा चतुरपणा धनेत निश्चित असतो, पण तो त्यांच्या मूडवर अवलंबून असतो. माणूस असेल तर हा चतुरपणा करेल, घोडा असेल तर कांठाळात लावून विषय मिटवून टाकेल. मग समोरचा पंचवीस वर्षाचा तरणा बांड आहे, त्यांनी एक धडक मारली तर आपण पाच फूट लांब फेकले जाऊ, विचार करणार नाहीत. कांठाळात वाजवणार रिकामा होणार माणूस. हाच विचार करणार की जाऊ बाबाचे पांढरे केस झालेले, त्यांनी कांठाळ मारली, आपल्याला चापट सरकी लागलेली आहे, कशाला वाद वाढवा, जा बाबा आजोबा जा तुमची लाल, असं म्हणून तो निघून जाईल. धनेचा म्हातारा मागं हटणार नाही. अशी धनु असेल ही प्रेम करण्यात एक नंबर. हे धनेचे जोडीदार एकमेकांना जर समजा धनेला धनेचे जोडीदार सापडला, स्वर्गाशी ते काय म्हणतात, स्वर्गाहून सुखी लंका असलेले लोकही असतात. अतिशय रोमॅन्टिक, अतिशय मुडी, म्हणजे कुठलीही गोष्ट तुम्ही म्हणाल ना तर ती अतिशय, आणि ती गुरुची. हे जस्ट मूड आला म्हणून पंचवीस एक गुलाबजाम खाल्ले असं म्हणलं ना तो माणूस धनेचा, हे लक्षात घ्यायचं. म्हणजे उतार वयात, तारुण्यात नाही, तारुण्यात पैजा लागल्यावर सगळेच खात असतात, उतार वयात मूड आला म्हणून पंचवीस गुलाबजाम खाल्ले. किंवा पन्नाशी नंतर देखील जे राजेश खन्नाचे रोमॅन्टिक गाणी गात असतात ना, लक्षात घ्या हे धनेचे.
धनेची स्त्री पन्नास वयाला पंचवीशी सारखी वाटते. आणि चार लोकांना सांगताना असं सांगते, सुनबाई आली आहे पण लोक म्हणतात सुनबाई मोठ्या बहिणीबरोबर चालली आहे का मला बघून. धनेची तिला तो माज असतो की मी अजूनही शार्प दिसते. हां, एक लिमिटपर्यंत, त्याच्यापेक्षा ते पुढं कधी जात नाही, मागे कधी येत नाही, पण उत्साही रास.